दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
अक्कलकोट येथील वटवृक्ष निवासी स्वामी समर्थांचे आपण निस्सीम भक्त आहोत. वर्तमान काळात स्वामींची लीला आणि चमत्काराविषयी शब्दांची संरचना कमीच आहे. त्यांच्या महतीविषयी बोलावं तितकं कमीच. त्यांचं चरित्र आणि कार्य शब्दात व्यक्त न करता येण्यासारखं असून माझ्यासारख्या स्वामी भक्ताला आलेल्या अनुभवातून सांगायचं झाल्यास स्वामींच्या नित्य नामस्मरणानं जीवनातील प्रत्येक कामाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन बनतो. या माध्यमातून नियमित स्वामी नामस्मरणानं माझ्या उतार वयातील जीवनालाही नवचैतन्य प्राप्ती लाभत आहे, असं मनोगत मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल यांनी व्यक्त केलं. त्या नुकत्याच अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचं दर्शन त्यांनी घेतलं. यावेळी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी अभिनेत्री अलका कुबल यांचा स्वामी समर्थांचं कृपा वस्त्र प्रसाद देऊन यथोचित सन्मान केला. या प्रसंगी त्या बोलत होत्या. ज्येष्ठ अभिनेत्री अलका कुबल यांची अभिनय क्षमता वारंवार अशीच भरत जावो याकरिता स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करून स्वामींचं कृपा आशीर्वाद आणि वस्त्र दिलं असल्याचं मनोगत मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी यावेळी व्यक्त केलं. याप्रसंगी पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, प्रथमेश इंगळे, श्रीशैल गवंडी, श्रीकांत मलवे, सागर गोंडाळ, प्रसाद सोनार, संजय पवार, गिरीश पवार आदींसह भाविक भक्त उपस्थित होते. या बातमीचं संकलन केलंय आमचे प्रतिनिधी संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.